मित्रांनो, आज अं, या मैदानात नवीन चेहरे अं, सापडलेत, म्हणजे पुढे आलेत. एक नंबर आज नवीन चेहऱ्यांचा झालाय. तर आज आपण जाणून घेऊया अं, बैलाचं नाव आणि बैल कोणत्या गावचा आहे. आज एक नंबर झालाय त्यांचा आमरापूर या मैदानामध्ये. तर आज अं, काय सांगताल, एक नंबर झालाय, नवीन चेहरे सगळ्यांना गावलेत महाराष्ट्राला.
आज आम्हाला खूप आनंद वाटतोय.
हा.
खूप दिवस झाला आम्ही एक नंबर म्हणजे आम्हाला मिळावा असं वाटत होतं. बैल आमचा गोलात राहत होता, पण एक नंबर अं, झाला नव्हता.
हा. हम्म.
आज बऱ्याच दिवसांनी आम्हाला एक नंबर भेटला.
हम्म. मग आजचं हे नियोजन कोणी केलेलं?
आजचं हे नियोजन अं, आमचं मामा आहे ते प्रदीप भैया पवार, विक्रम पवार, पारस शिंदे,
हा. हा.
सगळ्या टीमनीच केलं.
सगळ्या आमची टीमनीच नियोजन केलेलं. सगळे आमच्यात अं, म्हणजे सगळ्यांच्या ह्यानं नियोजन, सगळ्यांनी विचारून आमची टीम आहे.
हा हा.
या टीमच्या हे सगळ्यानुसारच नियोजन होतं, विचारून सगळ्यांना.
मग आतापर्यंत त्याचं किती म्हणजे कुठल्या कुठल्या मैदानात तो राहिलेला, गुलाल झालेला?
आदतला एक दहा बारा गुलाल आहेत त्याचं, चांगल्या गाड्यात, चांगल्या टॉपच्या अड्ड्यात.
हा.
नंतर दुसऱ्यात एक चार पाच गुलाल झालं.
हा.
आता तिसरा दात लावलाय त्यानं आणि आजचा एक नंबर.
हम्म. मग आता आज अं, बऱ्यापैकी
चौशात पहिला गुलाल आहे आमचा आणि एक नंबर.
चौसा तसा पहिला एक नंबर, दुसरा गुलाल.
आता बऱ्यापैकी चांगली चांगली बैल आज मैदानात होती आणि आपल्या गाड्याचा एक नंबर झाला. मग गाडी कशी कशी पळालेली आज?
गाडी आमची तिन्ही पर खालनच अंतर टाकत जात होती.
हा.
चांगली पळली वासरू पण तिचा पाटकाचं चांगलं पळत
आणि वि-
हम्म.
होतं.
आणि विशेष म्हणजे आम्ही सेमीला कडनं पळलो.
ड्रायव्हर पण
हा.
कोण सेमीला कडनं पळून कोणाचा सेमी पास झाला नाही.
हा.
आम्ही सेमीला कडनं पळलो सहा नंबर तासावरनं.
हा.
पब्लिकनं आमचा बैल पळाला, सुंदर असा बैल पळाला.
हा. हा.
पब्लिकनं म्हणजे कुणाचं बी काम नाही पब्लिकनं पळणं, ते आमचा बैल.
हम्म. हम्म. काय नाव आहे बैलाचं, नाव काय आपल्या?
दबंग.
दबंग.
हा, दबंग सोळा.
दबंग सोळाशे. मग आज अं, कुठल्या बैलासोबत पळाला तो?
आज श्रावणी दत्तात्रय शिंदे पाटकळ, पाटकळकरांचा कैची.
हा. हा. तर आज अं, तुम्ही पण आहे, काय सांगताल, आज एक नंबर झालाय, आपल्या बैलाने एक नंबर केलाय.
आज खूप आनंद वाटतोय.
हा.
गाडी सेमीला लागली होती
हम्म.
कडेनं, पण आज आम्ही सेमी पास केली.
हम्म. हम्म.
एवढं सांग.
काय सहकार्य काय असतं तुमचं बैलासोबत, काय करता तुम्ही दिवसभर?
आम्ही काय म- बैलाला मागणंच असतोय आम्ही, कासरा बिसरा धरतो बैलाला, सुट्टी कराय असतो आम्ही खाली.
हा. हा. आणि अं, हो सुट्टी मी मित्रांनो त्याच्या मागे भरपूर अं, कष्ट करणार असतात.
ऋषीभाऊ इकडे या.
आज ड्रायव्हर कोण होते त्याच्यावर?
ड्रायव्हरचं नाव बच्चू ड्रायव्हर होते आज आमच्या
बच्चू ड्रायव्हर.
बच्चू ड्रायव्हर.
गाडीवर. आमचं ड्रायव्हर कायमचं धोंडी ड्रायव्हर, गुड्ड्या ड्रायव्हर वाघेरी किंवा मी स्वतः आणतो गाडी.
हा.
ही स्वतः गाडी आणते ते.
हा.
हा, आज बच्चू ड्रायव्हर त्यांचं वासरांची गाडी, धोंडी ड्रायव्हर जरा लेट आला, गुड्ड्या ड्रायव्हर आजारी असल्यामुळे त्यांनी गाडी आणली.
हा. हम्म.
त्यांनी पण चांगली गाडी आणली, एक नंबर आणली त्यांनी.
हम्म. आणि आज सुट्टी मेकर कोण कोण होते?
सुट्टी मेकर आमचे ऋषी भाऊ
सुट्टी मेकर या आमचं
सुट्टी मेकर आलेत.
साखरायचे आहेत, साखर.
सुट्टी मेकर आज काय सांगचाल त्याचं, म्हणजे तुम्हाला आता त्याच्या सगळ्या खोडा माहित असतील, काय म्हणजे काय वैशिष्ट्य काय आहे त्याचं, काय सांगचाल?
वैशिष्ट्य असं काय नाही, बैल सुटतो व्यवस्थित.
म्हणजे काय तरी वेगळं असेलच की असं. आज एक नंबर आला, एवढ्या बैलातनी त्यानं एक नंबर केला आज.
हो, दोन्ही खांदी बैल पब्लिकनं पळतोय आणि सुट्टीला पण काय दमवत नाही, त्यामुळे काय अडचण नाही.
हा. हम्म. हम्म. तर जुने जाणते बाबा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
बाळासाहेब मोहन डुबल, मी वडोली निळेश्वर.
हा. हम्म.
मी बैल घेताना प्रथम मी आज पारखून बैल घेतलेला आहे, त्यामुळे मला काय तिची जास्त माहिती सांगता येत नाही.
हा हा. हा.
वय झाल्यामुळे मी आपलं एवढं सांगतो आणि थांबतो.
हा. हा. तर मित्रांनो, बाबाने असं सांगितलं, दबंग सोळा सीसी त्याचं नाव आहे. असंच तुमचं नाव करल इथून पुढे आणि कायम तुम्हाला गुलाला ठेवल हीच शुभेच्छा देतो तुम्हाला. धन्यवाद.
ओके, आभार आहे.
आणि सगळ्यांचा आम्ही आभार आहे.
हम्म.
दबंग ग्रुप म्हणजे ह्यो बैल वडल निळेश्वर पासून वडल निळेश्वर आणि संकेत पाटील नेरले या नावावर बैल पळतो.
हा. हा. हा.
शर्यत प्रेमी नेरले या नावावर बैल पळतो.
हम्म. हम्म.
आणि मी सगळ्यांचं विशेष म्हणजे यांचा आभार मानतो.
हा.
हे सर्व बैलाचं हे सगळं करते ती संकेत पाटील नेरले स्वतः ड्रायव्हर आहे ती, स्वतः सगळं करते ती बैलाचं नियोजन.
हा. हम्म.
त्यांचं विशेष आभार मानतो. आणि विशेष म्हणजे तुमच्या चॅनेलचं K-G बैल प्रेमी, तुम्ही जर वेळी आमच्याकडे येता मनापासून आभार.
हा. हा.
गरीबासनी उजेडात आणण्याचं काम तुम्ही करताय.
Thank you.
धन्यवाद. हा, मी आदित्य साळुंके. विशेष म्हणजे माझं गाव खराडे, आमचा मामांचा बैल आहे प्रदीप भाया पवार
हा. हा.
वडवली.
वडल नेश्वर यांचा बैल आहे.
हा. हा.
मी म्हणजे त्यांचा बादशाह आहे.
हा. तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा. असंच तुमचं नाव करेल, तुमच्या मामांचं नाव करेल.
हो, धन्यवाद धन्यवाद.
शुभेच्छा, धन्यवाद.
तुमच्या चॅनलचा आभार आहे.
तर मित्रांनो, आजचा एक नंबरचा मानकरी तो म्हणजे पाटकरकरांचा कैची. त्यांचा पतंग तर अख्ख्या महाराष्ट्रात नाव करतोय आणि इथनं पुढेही करणारच त्यांचं नाव. पण आज एक नवीन चेहरा समोर आला, कैची. आज दादा काय सांगचाल, एक नंबर झालाय.
काय ना, आता एक नवीन खोड आम्ही घेतलाय.
हा.
हे तिसरं मैदान आहे.
हा.
तिसऱ्या मैदानात एक नंबर केला. दोन मैदानात गट पास आहे, सीमेला टाकाटाकीत आम्ही अं, जात होतो, पण आज आम्ही एक नंबर केला.
हा. हा. मग कुठेतरी सेमीला नियोजन फिसकटत होतं, आज कसं काय परफेक्ट नियोजन कसं केलं?
हो. काय झालं, रात्री हे नस- यांचा आम्हाला फोन आला, काय ना वडवली निळेश्वर प्रदीप पवार त्यांचा मला रात्री दहा वाजता या मुलाचा फोन आला.
हम्म. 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 हा.
त्याची माझी एक मुलाखत झालेली आपली सुरवलीत. सुरवली झाल्यानंतर ते मला, दादा मला एकदा पतंग द्या.
हा. हा.
बरं म्हणलं देऊया.
हा.
आणि अशीच मग बघण्यानं आपली थोडीशी ओळख झाली, आम्ही चहा पाणी वगैरे झाला आमचा.
हम्म.
आणि त्यातून रात्री मला त्याचा दहा वाजता फोन आला, आमचा पायरा फुटला आहे, तुमचा कैची फोन आम्हाला उद्या मिळेल का?
हा.
मी दहा वाजता आमची घरची गाडी आणणार होतो, ती फोडून मी म्हणलं ठीक आहे चल, तुझा पायरा फुटलाय तर आपली गाडी आणू चल.
हम्म. हा.
मग तो तिकडून आला, मी इकडून आलो.
हम्म.
आम्ही एकामेकाच्या संमतानं अक्षी गोडगुलामानं पायरा केला आणि योग्य ते आम्हाला परमेश्वरानं फळ दिलं.
हम्म. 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 मग आजचं हे तुम्ही नियोजन केलं असं सांगितलं, पण तुम्ही त्याला घेताना काय बघितलेलं? कारण तुम्ही लवकर त्याने तुम्हाला असं नावास आणले, पतंग तर करतोय पण त्याने लवकर.
हो, काय झालं, मसोडे यात्रेत मी माझं मिठाई दुकान होतं तर तिथं गेलेलो.
हम्म.
त्यावेळेला एका मित्रानं विशाल विरकर म्हणून विरकरवाडीचा मुलगा होता, त्यानं मला घरी चहा पाण्याला बोलवलं.
हा. हा.
बोलवल्यानंतर म्हणलं आत्ता भाऊ एक फोंड आहे आपल्या इथं, पण ते काय पळव बिळवत नाही, तुम्हाला पसंत पडतोय का बघा.
हम्म. हा.
बघा म्हणल्यानंतर आम्ही बघायला गेलो. बघायला गेल्यानंतर मला पसंत पडला.
हा. हम्म.
त्यांना काय अड्ड्या बिड्ड्यात का काढलेला नव्हता फोन.
हा.
पसंत पडल्यानंतर आम्ही बोलता बोलता शर्यावर व्यवहार केला.
हम्म.
व्यवहार केल्यानंतर आम्ही ह्यो पुसेगावच्या यात्रे दिवशी अकरा तारखेला दहा तारखेला रथ होता.
हम्म.
अकरा तारखेला हे खूण आम्ही आमच्या घरी आणला.
हम्म.
घरी आणल्यानंतर त्याच्यानंतर हे तिसरंच मैदान केलं.
हम्म.
तिसऱ्या मैदानात त्यांना आम्हाला फळ दिलं. दोन मैदान आम्ही उजवीन आणला आणि आज डावीन आणला.
हा. हा.
दोन्ही खांदी पळतोय, चारी खांदी, आणि अतिशय चांगला पळतोय.
हा.
गट बी गट बी कडनं काढला आज त्यानं, गट बी कडनं काढला,
मग आज हा. हम्म.
गट नाही, गट धरून
अं, अ, द- दबंगवर त्या बैलावर कडनं काढला, सिमी बी त्याच बैलावर कडनं काढला आणि फायनलला आम्ही तीन नंबर तासानं पडलो, मधनं पडलो.
हा. हा. हम्म. मग आज कोण कोण त्याचं नियोजन कराय कोण कोण होतं सुट्टीचं ड्रायव्हर कोण कोण होतं?
नियोजनला राजू ड्रायव्हर होता, हर्षद
हा.
रवी आम-
शिंदे आमचा भाऊ होता, परत बच्चू ड्रायव्हर रात्री नियोजनला होतं, परत हे आमचे रवी होता, परत हे रामभाऊ आमचे होते, दादा बरकडे म्हणून होता.
हा. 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 हम्म. हम्म.
हे आम्ही सगळीच एकत्र होतो.
म्हणजे सगळ्या टीमचं यात सहकार्य आहे तुम्हाला.
हा हा रात्री हा रात्री दहा अकरा वाजता आमचा पायरा झाला आणि सगळ्याचं सहकार्य झालं आणि गाडी बी आमची चांगली पळाली.
हा. हा. मग आता ही जोडी आता चांगली चांगली बैल होती आज आणि एक नंबर झालाय.
हो
ही जोडी आता परत दिसेल का आपल्याला?
हो दिसणार की, शंभर टक्के पाहणार
हो, ही जोडी पाळणार आदतला, ही जोडी पाळणार.
हा.
पाहणार.
तर असंच तुमचं नाव तो करेल आणि सगळीकडे पतंगच तुमचं महाराष्ट्रात अजून पतंगची जागा त्या पुढे पण चालवल.
हम्म. हो बरोबर, धन्यवाद.
यात शुभेच्छा देतो तुम्हाला. धन्यवाद.